मी काल ओळख करून देताना सांगितलं तसंच की माझं स्वप्न होतं आनंदवन हेमलकसा, ते स्वप्न स्मिता ट्रॅव्हल्स तर्फे माझं पूर्ण होतंय. आणि आनंदवनचा अनुभव तर अगदी निशब्द, तिथलं ते वातावरण ते बघून म्हणजे माझं खरंच जे मी ठरवलेलं होतं आतापर्यंत आयुष्यात की नाही मला बघायचंय, काही त्रास असो काही असो, तर ती माझी इच्छा खूप पूर्ण केली आहे स्मिता ट्रॅव्हल्सने. आणि काल ताडोबाचा अनुभव तर म्हणजे अगदी अंगावर शहारे आणणारा अनुभव होता तो. वाघ प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितला अगदी समोरून जाताना, खूपच छान. Thank you Smita travels, Smitaji, Sagar दादा, संतोष दादा, सगळ्यांचे धन्यवाद आणि सगळ्या सहकाऱ्यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद.
त्याच्या आधी पण मी या एक आठ दिवसापूर्वी स्मिता ट्रॅव्हल्सनी मला मनाली ट्रिप अरेंज करून दिली होती. त्याआधी मी एकदा केलेलाच आहे. That was something wonderful arrangement made by them. So I am very much thankful to Smita Holidays.
त्यांचा अनुभव आहे ना, हा म्हणजे शब्दातच व्यक्त करता येत नाही. तो अनुभवायला सगळ्यांना पाहिजे आणि सगळ्यांना जसा आम्हाला जसा चित्ता दिसला ना, इथे येणाऱ्या प्रत्येकाला तो दिसला पाहिजे असं मला वाटतं. अतिशय वेगळा अनुभव होता तो आणि जीवाचा थरकाप उडवणं म्हणजे काय ते काल मी प्रत्यक्ष अनुभवलं. आणि त्याच्यासाठी तिथले ते सगळे गाईड्स आणि स्मिता ट्रॅव्हल्स यांना धन्यवाद.